जाऊ द्या, आम्हाला दोन सभा आहे अजून. आजच्या या प्रचार सभेचे अध्यक्ष घारड काकाजी, या सभेला उपस्थित सर्व उमेदवार, या सभेला उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रश्न आणि मुद्दे खूप आहे, पुष्कळ काही बोलायचं आहे, पुष्कळ काही आपण मोठ्या सभेत चिन्ह भेटल्यावर बोलणारच आहे. 26 पासून मोठ्या सभा सुरू होतील. फक्त तुम्हाला एक विचार करायचा आहे का म्युनिसिपालिटीचं काम हे रस्त्या नाल्या करणं आहे, बिल्डिंगा बांधणं आहे, का याच्याही व्यतिरिक्त काही काम आहे? एकच काम 10 वेळा करणं आहे का व्यवस्थित प्लॅनिंग न करून एकच वेळा करून ते 10-10 20-20 वर्ष टिकलं पाहिजे असं करणं आहे? म्युनिसिपालिटीचं काम शिक्षण देणं नाही आहे का? म्युनिसिपालिटीचं काम गरीब गुरब्यासाठी शाळा उघडणं नाही आहे का? म्युनिसिपालिटीचं काम जे गरीब आहे त्याच्यासाठी वाचनालय उघडणं नाही आहे का? म्युनिसिपालिटीचं काम फक्त का तुम्हाला पाणीच दिलं पाहिजे प्यायचं एवढंच आहे का? आणि म्युनिसिपालिटीचं काम या सोयी देण्याचं आहे की या सोयी विकण्याचं काम आहे? म्युनिसिपालिटी या लोकल बॉडी म्हणते, लोकल स्थानिक स्वराज्य संस्था म्हणते. स्थानिक स्वराज्य संस्था हे काही दुकानदारी नाही आहे. तुमच्याकडून जेवढा टॅक्स वसूल करण तेवढ्या प्रमाणातच तुम्हाला सोयी सुविधा देण्यात येईल असं काही आहे का? स्थानिक स्वराज्य संस्था हे लोकांच्या सोयीसाठी असते, लोकांच्या सोयी करण्यासाठी असते. तिथे नळ, पाणी, रस्ते, नाल्या, लाईट, शिक्षणाची व्यवस्था, दवाखान्याची व्यवस्था, साफसफाई, आरोग्य या सगळ्या सुविधा आणि याच्या पलीकडे जो शासनकर्ता आहे, जो शासनकर्ता तुम्ही निवडता त्याचा जरब या गावावर असला पाहिजे, गुंडागर्दीवर त्याचा वचक असला पाहिजे, 2 नंबरचे धंदे या गावामध्ये चालले नाही पाहिजे, असा वचक असणारा माणूस सत्तेत तुम्ही ठेवला पाहिजे. म्युनिसिपालिटी फक्त हे कन्स्ट्रक्शन करायचं, जुनं पाडायचं, नवीन बांधायचं याच्यासाठी नाही आहे. पण या 15 वर्षात आपण तो धंदा पाहिला आहे. या गावामध्ये एक घटना घडली होती मागच्या 2 वर्ष आधी का 1 वर्ष आधी, त्या धंतोलीमध्ये त्या पोराला लचके तोडून कुत्र्यानं मारलं.
तर त्याचा बंदोबस्तही केला पाहिजे. त्याच्यासाठी नगरपालिका आहे. त्याचा काय बंदोबस्त केला? तर मी माझ्या सत्तेमध्ये, मी सत्तेमध्ये असताना ज्या जुन्या शाळा होत्या त्याच्यामध्ये ई लर्निंग सुरू केलं, म्हणजेच डिजिटायझेशन केलं. ई लर्निंग म्हणजे डिजिटलच शिक्षण झालं. म्हणून तो शब्द त्याला माहीत झाला, म्हणून त्याची सत्ता आली तर त्यानं अख्खी बिल्डिंग पाडून टाकली, शाळा नंबर 6, आणि तिथं नवीन बिल्डिंग बांधली. काय करून राहिलो तो? डिजिटल स्कूल बांधून राहिलो. डिजिटल स्कूल बांधून राहिला म्हणजे काय चिप, मायक्रोचिप वगैरे टाकून राहिला होता का त्याच्यात? काही इटा, सिमेंट, गिट्टी, रेती तेच टाकून राहिला होता. डिजिटल करणे म्हणजे डिजिटल साहित्य विकत घेणे, डिजिटल ऑनलाईन त्याला शिक्षण देणे, त्याच्यामध्ये पोरगा तरबेज करणे, कॉम्प्युटरमध्ये तरबेज करणे, त्याला इंटरनेट शिकवणे, त्याला सॉफ्टवेअर शिकवणे, त्याला तयार करणे. काही येणाऱ्या काळामध्ये असेच विद्यार्थी समोर जाणार आहे आणि याच पद्धतीचं शिक्षण आहे. ज्याला शिक्षणच नाही त्याला काय समजणार आहे? त्याला शेणखाणं समजते, दुसरं काय समजते? म्हणजे बिल्डिंग पाडाची, बिल्डिंग बांधाची, रस्ता तोडाचा, रस्ता उखडाचा, रस्ता बांधाचा, सात सात वेळा रोड डिवायडरचं काम करायचं, झाडं विकत आणायचे, झाडं ठेकेदारी पद्धतीनं लावायचे. जे झाडं 60 रुपयात नर्सरीमध्ये विकत भेटते ते 600-600 आणि 800-800 रुपयात विकत घेतलेले आहे. या पद्धतीनं भ्रष्टाचार करायचा, एकच काम 10 वेळा करायचं. शाळाच्या बिल्डिंग, शाळा बंद पडून गेल्या, त्या शाळाच्या बिल्डिंगा पाडाच्या आणि तिथं काय व्हायचं, नाट्यगृह बांधतो म्हणायचं आणि अजून काही बांधतो म्हणायचं. तर या शाळेचं बांधकाम केलं, तिथं मग कोरोना आला. कोरोना आला तर या पारडसिंग्याच्या मंदिरामध्ये ते जे त्यानं बांधून ठेवलेल्या खोल्या त्याच्यामध्ये केंद्र उघडण्यात आलं होतं भक्त निवासमध्ये. मग त्याच्या जीवावर येऊन राहिलं होतं, इथं पेशंट ठेवून आपण इथं येणं जाणं करतो, आपल्याला कोरोना गिरोना होऊन गेला तर कसं होईल, म्हणून ते केंद्र बंद करून टाकलं, तिथून हाकलून दिलं. SDO आम्हाला विचारणा केली कसं करायचं, म्हटलं त्याईनच बिल्डिंग बांधली आहे इथं नवीन, तिथं आपण त्या कोरोनाचं केंद्र उघडू. आणि तिथं SDO ला घेऊन गेलो तर SDO म्हणे काय कमालीची बिल्डिंग बांधली, एवढ्या फटा आहे म्हणे भिंतीत. तो कोरोनानं पेशंट नंतर मरण, पहिले भीत पडून मरण. कसा बसा त्याचं फिटनेस तर आजही भेटली नाही, फिटनेस भेटलीच नाही, तिथं विद्यार्थी जातच नाही, ते विद्यार्थ्याची शाळाच राहिली नाही आहे. आणि ते धंतोलीचा इन्सिडेंट जो झाला होता त्याच्यानंतर कुत्रे तिथं डंप करण्यात आले त्या शाळेत, म्हणून तेव्हापासून त्या शाळा नंबर 6 कुत्र्याची शाळा म्हणून ओळखल्या जाते. कुत्रेच राहत तिथं.
या पद्धतीचा विकास आपल्या गावामध्ये करायचा आहे. वीरेंद्र देशमुखाचं विजन होतं का त्याची सत्ता आली 74 मध्ये, तेव्हा 3 शाळा होत्या, 3च्या 14 शाळा त्यानं तयार केल्या, एक कॉन्व्हेंट तयार केलं. माझी सत्ता आली तर मी ज्युनियर कॉलेज उघडून दाखवलं, 11वी 12वी सुरू केली. याईनं त्याचा व्यापार केला. गरीब गुद्यासाठी ही शाळा असते संस्थेची, आणि त्या गरीबातला गरीब पोरगा या संस्थेच्या शाळेमध्ये शिकला पाहिजे. 11वी 12वी करायची असेल तर आजकाल बाहेरच्या ट्युशन क्लासेसचे खूप लाखो रुपये, दीड दीड दोन दोन लाख रुपये घेते कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे नावं सांगून, आणि त्याला बाजारीकरण करते. या म्हणून त्याला स्वस्त्यामध्ये 3.5-4.5 हजारामध्ये त्याला शिक्षण भेटलं पाहिजे म्हणून मी 11वी 12वी उघडली. माझी सत्ता गेल्याबरोबर त्या कन्सेप्टला देऊन टाकलं आणि 1.5-1.5 लाख रुपये वसूल करणं विद्यार्थ्यांपासून सुरू केलं. हे धंदे करायचे आहे का? हे शिक्षणाचं बाजारीकरण करायचं आहे का? इथं 14-14 शाळा तयार होत्या. आमच्या हातामध्ये सत्ता आली तेव्हाही शाळा बंद झाल्या होत्या. चरण सिंगची सत्ता होती मधात म्हणून, आणि त्या शाळा बंद झालेल्या सुरू करण्याचे प्रयत्न आम्ही केले. गुरुजी लोकांनी टार्गेट दिले का इतके इतके विद्यार्थी आणा तरच तुमचे पगार काढीन म्हणून. आणि तिथं सोयी सुविधा दिल्या, ड्रेस विकत घेऊन दिले, जोडे विकत घेऊन दिले, म्युनिसिपालिटीच्या फंडातून घेऊन दिले. दिले का नाही दिले दिगंबर? सोयी सुविधा दिल्या. काहून का माझं मन हळू आहे. मी एक दिवस 26 जानेवारीच्या झेंडावंदनासाठी गेलो पेठ बुधवारला. जमीन ओली होती, शिंपून ठेवली होती, आणि तिथचे तुमचे पेठ बुधवारचे गरीब पोरं ते झेंडा फडकवासाठी आले होते. पायात चपला नव्हत्या, थरथर थंडीनं कापत होते. नाही याच्या वडिलाची आईची सोय आहे तर म्युनिसिपालिटीच्या फंडातून यायला जोडे बुटं घेऊन दिले पाहिजे म्हणून मी ते घेऊन दिले होते. मग इथून लक्ष ठेवणारा माणूस आणि त्याच्या हातात सत्ता नसन द्यायची, चोरायच्याच हातात सत्ता द्यायची असन, तुमचे मालक तुम्ही आहे. या गावामध्ये कशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे, काय नाही सुरू आहे, या गावामध्ये वीरेंद्र बाबूची सत्ता असती होती, त्याच्यामुळे त्यांच्या विचाराचा पगडा या गावावर आहे. कधी इथं जातीवादी दंगल होत नाही, इथं कधी धर्मवादी दंगल होत नाही. हे सर्व धर्म समभाव ठेवणारं हे गाव हे विचारसरणीची देण आहे वीरेंद्र बाबूच्या. वीरेंद्र बाबूच्या विचारसरणीची देण कुठं चालली आहे? कधी आज तर यायनं जे 15 वर्षात जे केलं आहे ना ते करायला नव्हतं पाहिजे. कुणब्याचं सभागृह, तेल्याचं सभागृह, धनगराचं सभागृह, अजून कोणाचं सभागृह, अजून त्याचं सभागृह, असे 15-20 सभागृह वेगवेगळ्या जातीचे. कशासाठी? म्हणजे तुम्ही जाती जातीचे माणसं वेगळे आहे हे तुम्ही त्याच्यात पेरून राहिले का? नगर भवन कशासाठी आहे? नगर भवन सगळ्या नागरिकांसाठी आहे. तुमच्यापासून टॅक्स गोळा होते, त्याच्यातून नगर भवन बनलं आहे. तो जातीचा कोणत्याही असन माणूस, त्याचं लग्न असन, तेरवी असन, वाढदिवस असन, कोणता कार्यक्रम करायचा असन, त्याच्यासाठी नगर भवन आहे. मग हे जाती जातीचे तुम्ही झगडे लावून राहिले, जाती जातीचे सभागृह बांधून राहिले. म्हणून माझी सत्ता आली तर मी ते पाडणार आहे असा त्याचा अर्थ नाही आहे, किंवा त्याच्या हातातून काढणार आहे असा त्याचा अर्थ नाही आहे. पण तुम्ही गावाला दिशा कोणती देऊन राहिले याचा विचार तुम्हाला करण्याची गरज आहे.
या गावामध्ये हे असे वेगवेगळ्या टाईपचे खुश करण्यासाठी, फक्त इलेक्शनच्या आधी खुश करण्यासाठी दिलेले शब्द होय. मी म्हटलं होतं, माझी सत्ता आनंद मी इथं दवाखाना सुद्धा उघडून दाखवेन. मी सत्ता आली, तिथं प्लॅनिंग केलं, स्विमिंग पूलच्या बाजूचं कॉम्प्लेक्स तिथं डिझाईन केलं, त्याच्या एका कोणत्यामध्ये हॉस्पिटल मल्टी स्पेशालिटी डिझाईन केलं, कॉम्प्लेक्स केलं. आणि या गावामध्ये विरंगुळ्याची सोय असली पाहिजे म्हणून तिथं मी थिएटर सुद्धा डिझाईन केलं. आमची सत्ता गेली, हे आपापले होते, नुसत्याच कंप्लेंटावर कंप्लेंटा सुरू होत्या, सत्ता यायचीच होती, माजले होते, आम्हाला डिस्क्वालिफाय केले आणि स्वतः सत्तेत बसले. घाई घुईनं बांधकाम, नवीन रस्ता भेटून गेला ना, जागा भेटली, आता यानंच सांगून दिलं आपल्याला कुठं बांधकाम करता येते आणि कुठं आपल्याला शेण खाता येते. मी यानंच जागा सांगून दिली, घाई घुईनं बांधकाम करून टाकलं, दुकानं बांधून टाकली. दुकानाची गरज आहे का नाही आहे? का हॉस्पिटलची गरज होती? का एखाद्या थिएटरची गरज होती? विरंगुळा तर पाहिजे आपल्या गावात. सिनेमा पाहायचा असला तर एकदम नागपूरला जावं लागते, नाही तर त्या तिथं ढेकणं का चावते तिथं जावं लागते. आहे का नाही आहे? मग तुम्ही विकास करताना सर्वांगीण विकास केला पाहिजे का नाही? सगळं दृष्टी तुम्हाला असली पाहिजे का नाही? नाट्यगृह उघडतो म्हणते, दरवर्षी नाटकं यायचेच पाहायला भेटते. कधी समीर उमप ह्या पक्षात, कधी समीर उमप त्या पक्षात, कधी त्या पक्षात, कधी जिल्हा परिषद मेंबर, कधी नगरपालिकेचा मेंबर, कधी नगरपालिकेचा उपाध्यक्ष. जिथं साधन तिथं राहते, जिथं नाही साधन तिथून निघून जाते. जे वार्डाचे आणि तुमच्या गावाचे नाही होऊ शकले, त्या गावातून पद नाही भेटत होतं म्हणून इथची नागरिकता सोडल्यासारखंच आहे ते. इथचं मत तिथं ट्रान्सफर करणे म्हणजे तिकडे जाऊन उभे राहिले, मग तिकडे नाही जमून राहिलं तर तिकडची नागरिकता सोडली, इकडे येऊन राहिले. हे संधी साधू आहे. त्या वहिनीला माहित आहे माय काय उपकार आहे त्याच्यावर, ते बोलता येणार नाही इथं. तुम्हालाही माहित आहे काय चरित्रवान आहे समीर उमपचं. हे समाजसेवक जर आहे, हे समाजसेवक जर दुसऱ्याला म्हणते, स्वतःला म्हणून घेते. समाजसेवकाचं काम असते दुसऱ्याच्या घरात नोकरी देण्याचं. माझ्या वडिलांनी शेकडो नोकऱ्या दिल्या आणि मी नोकऱ्या देण्याचं काम करतो. एक रुपयाला कोणाच्या दागिनार नाही नोकरी देताना. हे शिक्षणाचे शिक्षकाचे महिने खाते. हे दुसऱ्याला नोकरी देण्याचं सोडून स्वतःच्याच बायकोला नोकरी लावून गेलं. शिक्षण आहे तो काय शिक्षक आयडी घोटाळा, शालार्थ आयडी घोटाळा, शाळेचाही संबंध नाही, शाळेतही जात नाही, स्वयंपाक करायचे 1.5 लाख रुपये महिना भेटते घरीच.
हे दुसऱ्याचं भलं केव्हा करणार आहे? स्वतःपासूनच यायला फुरसत नाही आहे. मी त्याला तिथं जिल्हा परिषदचा मेंबर केला, तिथं ठेकेदारीतून फुरसत नाही. इतके ठेके गेले, इतके ठेके गेले, इतके पैसे कमावले का त्या 5 वर्षामध्ये 3 मोठ्या मोठ्या गाड्या बदलल्या. आणि या ज्यानं लढवलं, ज्यानं 2 वेळा त्याला निवडून आणलं, त्याची मोठी गाडी इकली आणि छोटी गाडी आली. आणि ह्याच्या 3-3 मोठ्या गाड्या बदलल्या. हे परिस्थिती आहे. तुमच्या कळकळीचं कोण आहे, काय आहे, तुमच्यासाठी भांडणारं कोण आहे, रस्त्यावर उतरणारं कोण आहे, आंदोलन करणारं कोण आहे, तुमच्यासाठी मदतीला धावून येणारं कोण आहे, या गावामध्ये गुंडागर्दीवर वचक बसवणारा कोण आहे, या गावामध्ये टपरीवाल्यांच्या खांद्याला खांदा लावून लढा देणारा कोण आहे, या शेतकऱ्याचं आंदोलन करणारा कोण आहे आणि या समीर उमपचा या सगळ्या गोष्टीची संबंध आहे का नाही आहे, याचा अभ्यास तुम्ही कराल का नाही कराल मतदानाच्या आधी? का फक्त 500 रुपये भेटले बा म्हणून चालन? पैशाचा महापूर येणार आहे आणि पुन्हा येणार आहे. खोटं नाटं बोलणं सुरू झालं आहे का? आज घोडे साहेबाच्या इथं मीटिंग झाली म्हणते, 10-15 जण बोलावले होते, लिस्टचा प्रश्नच निकाली काढून टाकला आहे त्यानं तिथं बसूनच. 15 वर्ष सत्ता होती, भाड झोपत होते माहित नाही, तेव्हा निकाली नाही निघाला लिस्टचा प्रश्न. आणि आता इलेक्शनच्या तोंडावर लिस्टचा प्रश्न निकाली जर निघून राहिला तर हे काहीतरी मतदानासाठी चॉकलेट होय, हे लक्षात घे. आणि निकाली जर लावला असेल तर आमची सत्ता आली तर निकालीच लागणार आहे. लावला असेल त्या सीएम साहेबाचं पत्र दाखवते का यायनं कबूल केलं आहे, तर त्यानं हे तर नाही म्हटलं सीएम साहेबांना का शेतकरी कामगार पक्षाची सत्ता आली तर हे कबूल नाही आहे म्हणून. कबूल करेन तर कोणाची सत्ता आली तर कबूलच राहणार आहे. त्याच्यामुळे याच्या खोट्या आश्वासनाला बळी पडू नका. ज्यानं 20 वर्षात लिस्टचा प्रश्न सोडवला नाही ते आता सांगून राहिले इलेक्शनच्या 2 दिवस राहिले तोंडावर का आम्ही सोडवला म्हणून. हे खोटेपणा आहे. हे पट्टे वाटपाचंही तसंच केलं आहे घोळ द्यायनं. या खोट्या नाट्या आश्वासन देणाऱ्यापासून तुम्ही सावध राहायला पाहिजे. हे काही आश्वासन देत, हे पैसा देतील, 500 रुपये मताच्या मागे देतील आणि 2500 रुपये तुमच्या खिशातून केव्हा काढतील ते समजणार नाही. कसे काढतील सांगू का उदाहरण? घंटागाडीचे 500 रुपये घेते ते. आता घंटागाडी 50 रुपये आणि 48 रुपयापासून सुरू झाली होती वर्षाचा टॅक्स, बरोबर आहे का नाही आहे? आज 500 रुपये घंटागाडीचे वर्षाचे घेते, 5 वर्षाचे 2500 रुपये होते. आणि मत दिलं तुम्ही 500 रुपये आणि 2500 रुपये खाऊन घेतले ना म्युनिसिपालिटीत जमा केले. आणि कायच्यासाठी केले? ते एकच काम 10-10 वेळा करासाठी, स्वतःच्या घरी ठेके द्यासाठी, स्वतः पैसे कमवासाठी, स्वतःच्या बिल्डिंगा वाढवून राहिल्या. वीरेंद्र देशमुखांना 25 वर्ष सत्ता भोगली, 6 वर्ष आमदारकी भोगली, त्याच्या पोरानं सत्ता भोगली, 10 वर्ष नगरसेवक आणि नगराध्यक्ष पद भोगलं. मातीच्याच घरात राहून राहिलो आहे अजून. लात मारली तर पोपडा पडते खालतं.
राहुल भाऊ, तुमच्या घरच्या सूर्य हावनं काम केलं.
आणि एक
सूर्य हावनं ठेकेदार. सूर्य हावनं होतं म्हटलं.
भाऊन काम केलं म्हटलं हागून.
रिपेअर करायचं.
हा, रिपेअर मा मोडल्यातला सूर्य हागून.
हो, फुकटात नाही केलं, पैसे दिले त्याला.
हो, बोललो सूर्य हागून केलं म्हटलं.
हे
नाही वहिनी इथं बसली.
कोणी नगरसेवक निवडून येत असेल तर त्या ठेकेदार पद्धतीनं काम करून ते त्याचा बंगला बांधते, 5 वर्षात बंगले बांधते, 5 वर्षात गाड्या बदलते. हे असे पैशाचा खेळ करणारे आणि पैसे कमावणारे आणि हे स्वतःचा स्वार्थ साधणारे इथून निवडून द्यायचे आहे का तुम्हाला, याचा विचार करायचा. आम्ही तर चाललो जाऊ, आम्हाला काही गम नाही. तुम्ही पाडलं काय निवडून आणलं तर जास्त काही खुशी नाही आहे. मागही सत्ता आणली होती तर मी काय वाईटीत फिरत नव्हतो, मी सर्वसामान्य माणसासारखाच जगत होतो. माझं दार प्रत्येकासाठी उघडं होतं. नगरपालिकेमध्ये फाटला माणूस सुद्धा येऊन जाऊन शकत होता आणि काम सांगू शकत होता. पण तुम्हाला ज्याची सत्ता तुम्ही 15 वर्ष दिली त्याच्या दारात जायची तुमची हिंमत नव्हती, त्याला काम सांगायची हिंमत नव्हती. कसे माणसं निवडायचे आहे, कसे माणसं निवडून द्यायचे आहे, सत्ता कोणाच्या हातात दिली पाहिजे याचे अधिकार तुम्हाला बाबासाहेबांनी दिले आहेत, ते मताच्या द्वारे दिले आहेत. तो मत विकलं नाही पाहिजे, हे तुम्हाला समजलं पाहिजे का एका मतानं किती फरक पडते. माझ्या मनात नाही येणार का एखाद दिवशी का नुसतंच लढायचं का आणि पळायचं का? मी एक वचनी माणूस आहे, पक्षातही एकच आहे, बायकोही एकच आहे, ठणकावून सांगतो एकच आहे म्हणून. नाही तर ते येईन तर त्याला विचारता ठणकावून सांग म्हणा किती काय. मी काही आरोप नाही करून राहिलो, मी सांगू शकतो तर त्याही सांगितलं पाहिजे. मी थांबा, मी एक वचनी माणूस आहे. मी गुजरी चौकाच्या स्टेजवरून सांगितलं होतं का मी तंबाखू खात असतो, तुमची शपथ घेऊन सांगतो का याच्यानंतर मी तंबाखू खाणार नाही, तर मी त्या दिवशीपासून तंबाखू सोडून दिलं. मी त्याच गुजरी चौकाच्या एका भाषणामध्ये तुम्हाला हे सांगितलं होतं का याच्यानंतर मी या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून किंवा अध्यक्ष म्हणून मत मागासाठी तुमच्या दारात मी उमेदवार म्हणून येणार नाही, तर तेव्हापासून आलोही नाही. नगरपालिका लढून मला 14 वर्ष झाले. आजही मला संधी होती, पार्टीचं मनोबल वाढते, पार्टी अशी चांगली मजबूत होते असं म्हणणारे अनेक जण होते. याच वार्डातून उभे राहा याचा आग्रह करणारेही होते परबतच्या जागेवर. मी उभं राहिलो नाही. म्हटलं मी वचन दिलं आहे, मी म्युन्सिपाल्टीत पुन्हा उभं राहणार नाही तर मी राहणार नाही. मला त्या पदाचं काही घेणदेण नाही, तिथं काही आपलं काही घर चालत नाही, तिथून काही आपल्याला कमाई नाही. पार्टी मजबूत राहिली पाहिजे. तुम्हाला घरातून एक उमेदवार पाहिजे, तो एक उमेदवार दिला, ह्याही तुम्हाला पुन्हा देणार नाही. जर तुम्ही ह्या इलेक्शनमध्ये पाडलं पॅनल, उमेदवार पाडला, तर तुम्ही हे भुलून जा का माझ्या घरातून कोणी उभं राहील म्युन्सिपाल्टीत पुन्हा. तुम्हाला वचन देऊन राहिलो आम्ही.
काहून देऊन राहिले? तुम्हालाच आमची गरज नाही, तर आम्ही काहून तिथं मरमर करू का, दे मले पद, दे मले पद? आमचा काही आग्रह राहत नाही आणि राहणारही नाही. तुम्हाला ठरवायचं आहे, तुम्हाला गावाला कोण चालवू शकते चांगला आणि कोण चालवू नाही शकत. खूप आमच्यापेक्षा विद्वान कोणी असेल त्याला निवडून द्या, चालत. पण मी मर्दाची औलाद आणि वीरेंद्र बाबूच्या विचारसरणीच्या पठ्ठ्यात तयार झालेला आहे, त्याच्यामुळं मी माझी लढाई सोडणार नाहीये. गरीब गुद्याची दीनदलिताची लढाई असेल, स्त्रियावर अन्याय होणार असेल, या शेतकऱ्यावर अन्याय होणार असेल, कामगारावर अन्याय होणार असेल, Rahul Deshmukh रस्त्यावर दिसन म्हणजे दिसनच. मी कोणाच्या बापाला भेट नाही, किती काही पोलीस आले तरी भेट नाही. जेव्हा आले होते पोलीस, तुझे वहिनीचं वाटलं तुला डोळ्यात पाणी आलं तर माझ्या टिपूसही पाणी नव्हतं डोळ्यात. 150 300 जणही उभे होते, मी खुर्चीवरच बसून बोलून राहिलो होतो त्याच्यात, हल्लो सुद्धा नाही जागेवरून, हसून राहिलो होतो उलट त्याला. नुसतं एक प्रश्न विचारला तर हातभर, आता ते बोलत नाही.
वहिनी नाही बोलत बापा, राहुल भाऊ नाही, वहिनी नाही बोलत.
या विचारसरणीत मी तयार झालो. मग ज्यांना कर नाही त्याला डर कायचे?
ऐकून आलो बाबा.
जो बदमाशा करन तो भेई, जो बदमाशा करणारच नाही तो काय कोणाच्या बापाला भेणार आहे? या निवडणुकीत तुम्ही, मी गाव पूर्ण फिरून राहिलो आहे जसं जसं जमते, वेळ कमी आहे, पूर्ण गाव आणि पूर्ण घर तर काही होत नाही आता डोअर टू डोअर, हे सगळेजण फिरून राहिले. तुम्हाला या, हो मी नाही फिरू शकत नाही. या गावामध्ये काय प्रश्न आहे, कसे सोडवले पाहिजे याची मला जाण आहे. या टपरीवाल्याचं, या सगळ्या गरीब लोकांचं कसं त्यांना आधार दिला पाहिजे, त्यांना दुकानदारी दिली पाहिजे, याचं माझ्या मनात सगळं प्लॅन तयार आहे. आणि या बाजाराला कसं त्या गर्दीमुक्त केलं पाहिजे याचं सुद्धा प्लॅनिंग आहे. तिथं पार्किंगची सोय नाही, पार्किंगची सोय झाली पाहिजे. बाजारामध्ये एकही मुत्रीघर नव्हतं, माझ्या काळामध्ये मुत्रीघर बांधून दिलेलं आहे मी जैन मंदिरच्या मागं. तर बाजारात पूर्ण फिरलं तर कुठं जायची सोय नव्हती, पण मी जेव्हा सत्ता होती तेव्हा ते सुद्धा करून दिलं.
जैन मंदिरच्या जैन मंदिर.
तुम्ही जर माझी सत्ता दिली तर एक CBSE school मी इथं या गावामध्ये उघडण्याचा प्रयत्न करेन. ज्या शाळा बंद झालेल्या आहेत त्या पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला माहित आहे का शाळा कोणत्या बंद आहे? 1 नंबर शाळा बंद, 4 नंबर शाळा बंद, 5 नंबर बंद, 6 नंबर बंद, 7 नंबर IDPच्या दोन्ही बंद, 8 नंबर मध्ये 12 पोरं आहे ते 1 नंबर मध्ये शिकते, म्हणजे 8 नंबर तिथून जिथं चालू होती वडपुऱ्यात तिथून बंद, 9 नंबर मध्ये 22 पोरं आहे.
22 का 18 आहे. 10 नंबर बंद, 11 नंबर बंद. हे शिक्षणाची परिस्थिती आहे. या गावामध्ये सुरक्षितता आहे, या गावामध्ये दंगे होत नाही, या गावामध्ये शिक्षणाचं हब आहे. म्हणून इथं या गावात जो नोकरी करायला आला माणूस तो स्वतः प्लॉट घेते आणि इथं राहते, म्हणून या गावाची लोकसंख्या वाढली आहे. सगळ्याची ओढ इथं आहे, पण सरकारी शाळा बंद होऊन राहिल्या आहे. हे परिस्थिती आहे. हे उघडण्याची जिम्मेदारी कोणाची आहे? गरीब पोराला शिक्षण देण्याची जिम्मेदारी कोणाची आहे? हे वाचनालय जे वीरेंद्र बाबून उघडले होते ते जिवंत करायची जिम्मेदारी कोणाची आहे? तिथं अद्ययावत पुस्तक आले पाहिजे का नाही आले पाहिजे? कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे पुस्तकं आपण तिथं ठेवण्याचा प्रयत्न करू. ऑनलाईन लायब्ररी सुरू करण्याचा आपण तिथं प्रयत्न करू. सगळ्या वाचनालय जेवढे बंद झाले आहेत तेवढे सुरू करण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. एकच काम 10 वेळा करणार नाही, एकच काम एकच वेळा करीन जे 10 न 20 वर्ष टिकलं पाहिजे. या स्विमिंग पूलवर 6 का 8 करोड रुपये खर्च केले, 6-6 वेळा स्विमिंग पूलचं काम केलं. 500 रुपये दिल्याशिवाय तिथं स्विमिंग करता येत नाही. गरीबाचा पोरगा तिथं दर महिन्यात स्विमिंग करू शकत नाही. हे सांगून निघते का चॅम्पियन कोणाच्या घरात निघणार आहे, श्रीमंताच्या का गरीबाच्या? तर तुम्ही संधी द्या पोहाची, तेव्हा त्याला समजणार आहे का चॅम्पियन कोण तयार होणार आहे. विनोद कांबळी झोपडीत राहणारा होता आणि तेंडुलकर फ्लॅटमध्ये राहणारा होता. विनोद कांबळी चमकला कारण त्याला संधी मिळाली. ही संधीच जर आपण तिथं स्विमिंग पूलमध्ये 500 रुपये मागून दिली नाही तर तिथून प्लेअर कसा तयार होतो? म्हणून मी तुम्हाला वचन देतो का आमची सत्ता जर आली तर स्विमिंग पूलमध्ये गरीबातला गरीब पोरगा हा फुकटात स्विमिंग करन, हे मी तुम्हाला ते आजच्या दिवशी वचन देतो. या गावामध्ये जेवढ्या ओपन स्पेसेस आहेत तिथं ग्राउंड तयार करण्यात येईल. सगळ्या ओपन स्पेसेस हे काहीतरी सभागृह बांधणे, मंदिरं बांधणे, याच्याशिवाय काही धंदा राहिला नाही. सारे ग्राउंड खराब करून टाकले. नवीन पोट्टे तसेच खेळायला जात नाही, मोबाईलमध्ये गेम खेळत राहते, स्वतःच्या तब्येता खराब करून राहिले. आमच्या आधीची पिढी जास्त जगली, त्यानं सगळे खेळ पाहिले. आम्ही पण खेळ पाहिले काही दिवस, आम्ही ग्राउंडचे गेम खेळलो आहे सगळे. टिपी दांडू असे, काय असे, कंचे असन, धावा पळ असन, शिवाशिवी असन, संकल असन, सगळे गेम खेळलो आहे. म्हणून आमच्या थोडशा तब्येता ठीक राहणार आहेत. हे 80-90 वर्ष जगले तर आम्ही 60 वर्षापर्यंत जगू. पण नवीन पिढी खेळूनच नाही राहिली, ते किती जगन? ते तर आजच कमजोर आहे. मग तुम्ही तुमचाही आग्रह नसायला पाहिजे का इथं मंदिरं बांधा आणि इथं सभागृह बांधा. राहू द्या मोकळे खेळासाठी. ओपन जिम झाले पाहिजे, पोरं खेळले पाहिजे, पोराच्या तब्येती चांगल्या पाहिजे. तुम्ही तर त्याच्या लाडापायी लाड लाड करू करू ते कमजोर होऊन राहिले. जाऊ नको रस्त्यावर, जाऊ नको तिकडे, जाऊ नको इकडे, असं करू करू ते मार बापुन्या बनवून ठेवलाय आणि तो खेळत राय मोबाईल. त्यानं डोळे खराब होऊन राहिले आणि बुद्धी भ्रष्ट होऊन राहिले.
आणि या पद्धतीनं जर नगरपालिका चालवायची असेल तर आमची सत्ता द्या. जसं मी मागं म्हटलं होतं का माझी सत्ता दिली तर 5 वर्ष मी नगरपालिकेचा टॅक्स वाढवणार नाही, तो वाढवलाही नव्हता. आणि आम्ही गेल्यावरही आमच्या धाकानं आम्ही आंदोलन करून म्हणून त्याही नव्हता वाढवला. पण आता आमदार ते, सत्ता त्याची, प्रशासक त्याचा, त्याने 15 ते 20% टॅक्स वाढवलाय, नळाचा टॅक्स 600 रुपयानं वाढवलाय. हे आपण भरू शकतो का? माझ्या मते टॅक्स वाढवणारा मठ्ठ माणूस राहते, ज्याला चालवता नाही येत की नाही तो टॅक्स वाढवतो. उत्पन्नाचे अनेक स्रोत आहे, उत्पन्नाचे अनेक साधनं आहे, उत्पन्न कुठूनही म्युनिसिपालिटीला करता येते. टॅक्स वाढवला तर उत्पन्न नाही होत. हे कशामुळे होतं टॅक्स वाढवणं वगैरे? भ्रष्टाचार, एक एक 10-10 वेळा काम करणं, त्याच्यातून मलिदा खाणं आणि मग तो पैसा आणायचा असेल म्युनिसिपल फंडामध्ये तर मग टॅक्स वाढवणं, या त्याच्यावरचा उपाय आहे भ्रष्टाचारी लोकांचा. हे आटोक्यात आणायचं असेल तर आमची सत्ता द्या, नाही तर तुमचे मालक तुम्ही आहे, तुम्हाला कोणाला निवडून द्यायचं आहे. अपप्रचार करणार आहे. मी पक्ष बदलणार होतो, भाजपात जाणार होतो, हे झाले ना प्रचार. हिच्याजवळ कास्ट नाही आहे, हेही प्रचार झाले. मग फॉर्म कसा राहिला कास्ट नाही आहे तर? अनेक अपप्रचार होणार आहे. मी जेव्हा आमदारकीचे आमिष आले 2 वेळा तेव्हाच पक्ष नाही बदलला. आता त्या सडल्या म्युनिसिपालिटीचा अध्यक्ष व्हायचं आणि ते बायकोले करासाठी कशाला राहीन मी? माझे तत्व वेगळे आहे, मला काही घेणदेण नाही आहे त्या सत्य फत्तेशी. हे तर पार्टी लढवायची आहे, कार्यकर्ते कोणाच्या तोंडाकडे पाहायला म्हणून लढाई लढणं सुरू आहे. हे अपप्रचार करणारे, अपप्रचार करणारे, अपप्रचार अनेक प्रकारचे येणार आहे तुमच्या कानात. हेच त्याच्यापासून सावध तुम्ही राहिलं पाहिजे. एवढंच नाही, माझं आटोपलं मग संदीपचं म्हणे, संदीप चालला म्हणे, 3 वेळा बैठका झाल्या, पूर्ण फायनल झालं, जसं काही यायच्याच घरी गोष्टी होत्या या गावात. प्रत्येकाच्या घरी जाऊन मिटिंगा घेते संदीप आणि बावनकुळे साहेब. पूर्ण लाईव्ह टेलिकास्ट असते जसं काही यायच्या जवळ का पूर्ण काय काय गोष्टी झाल्या हे माहित त्याला, त्याची चर्चा करते. इतके रिकाम चोट आहे या गावात. म्हणजे माझी सत्ता गेली होती तेव्हा विरोधी पक्ष नेता होता संदीप, तेव्हा या तळ्याच्या पायरीवर काहीतरी RSSचं किंवा भाजपचं काहीतरी काम म्हणजे कार्यक्रम होता. तेव्हा बावनकुळे साहेब इथं आले होते. बावनकुळे साहेबांनी त्याला गाडीत बसवलं होतं आणि तिथं कार्यक्रमात घेऊन गेले होते. तेव्हा त्याला म्हटलं होतं का तुला आत्ताच सांग, तुला आत्ताच्या आत्ता अध्यक्ष करतो. तो तेव्हाच गेला नाही तर आता बायकोला अध्यक्ष करायसाठी तो जाईन का? मी एवढाही विचार करत नाही चर्चा करायच्या आधी. त्याची नाय इथं आहे आमच्या पक्षात.
तो सोडून जाऊ शकत नाही, म्हणून कोणावरही शंका करू नका. हे खोटे नाटे प्रचार, खोटे नाट्या गोष्टी हे चालत राहणार आहे, सांगणार आहे, अफवा पसरवणं चालू राहणार आहे. जसं आता लीज देऊन टाकतो म्हणते ना, तशाच टाईपचं अजून काहीतरी नवीन शोधून आणून ते सांगणार आहे. या खोट्या अफवावर, खोट्या प्रचाराला बळी पडू नका. येणारं इलेक्शन हे चौकन्न राहून तुम्हाला जागा राहणार आहे, राहा लागणार आहे. पैसा वाटप होणार आहे, दारू वाटप होणार आहे, मटण वाटप होणार आहे. मटण खायचं असेल तर पाहून घे जा, कुत्र्याचं होय का बकऱ्याचं होय तर, कारण काही खाऊ घालून त्याच्या बापाचं काही जात नाही.
आम्ही तर आहे बाबा महेश चांडक का वाढत.
तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहे. अनेक मुद्दे, अनेक मुद्द्यावर बोलता येणार आहे. नंतर आपण उहापोह त्या सगळ्या गोष्टीचा करणार आहे. 2 तारखेला मतदान तुम्हाला करायचं आहे. पॅनल निवडून आलं पाहिजे. नवीन गावामध्ये चर्चा सुरू आहे का भाऊ, काही चिंता नका करू, मायापर्यंत तर याचीच गरज नव्हती, आम्हीच मतदान करणार आहोत. वन साइड बाई तुमच्या घरची निवडून येणार आहे, काय करता तिला एकटी निवडून पाठवू? ठराव जर करायचा आहे तर ठराव घेण्याचे अधिकार हे अध्यक्षाला असते. ठराव सूचीमध्ये ठराव लिहून घेईन ते, त्याला पास कोण करा? तिच्याजवळ मेंबरच नाही राहीन तर. मग हे मेंबर निवडून द्यायची जिम्मेदारी कोणाची आहे? तुमची नाही आहे का? तुम्ही नाही मेंबर निवडून पाठवान का? खालचं मला माहित नाही, वरचं शुअरच आहे. का करता ते शुअर करून? खालचं शुअर करा पहिले आणि पॅनल वोटिंग करा. पॅनल वोटिंग केल्याशिवाय पॅनल निवडून येत नाही, पॅनल निवडून आल्याशिवाय ठराव पास होत नाही ना आपल्या मताचं काम करता येत नाही. या गोष्टी तुम्हाला सगळ्या लक्षात असल्या पाहिजे. जागृत राहा, जागे राहा, स्वतःचं रक्षण स्वतः करा. तुमच्या मोहल्यात पैसे आले का नाही आले याच्यावर सुद्धा लक्ष देण्याचं काम तुमचं असलं पाहिजे आणि तुम्ही जागे राहिले पाहिजे शेवटच्या दिवशीपर्यंत, तरच जनतेचं राज्य येणार आहे, नाही तर चोट्टे पुन्हा निवडून जाणार आहे, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.
धन्यवाद.